Shri Swami Samarth. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येकजण देवपूजा करत असतो. देवपूजा करताना आपण देवाला फूल देखील वाहतो. फूल वाहणं हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. फूल वाहिल्याने देवी देवता प्रसन्न होतात आणि देवपूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळते अशी ही मान्यता आहे. मात्र फुले वाहताना काही गोष्टींची काळजी ही घ्यायलाच हवी. मग कोणत्या गोष्टींची काळजी घेणे गरजेचं आहे, तसेच देवतांना कोणती फुले वाहावीत याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देवी देवतांना फुले वाहावीत, मात्र कळ्या चुकूनही वाहू नयेत. मातीत पडलेली किंवा खराब झालेली फुलंही देवांना चुकूनही वाहू नयेत. सुकलेली, आधीच वास घेतलेली, कीड लागलेली फुलंसुद्धा अपवित्र मानली जातात. एखाद्याच्या दारासमोरून आणलेले किंवा चोरून आणलेली फुलंसुद्धा किंवा शिळी झालेली फुलंसुद्धा देवतांना वाहू नये. त्याचबरोबर एखाद्या झाडाला ओरबाडून तुम्ही फुले तोडली तर तीसुद्धा देवतांच्या चरणी अर्पण करू नये. अशी ओरबडलेली फुलंसुद्धा देवता स्वीकारत नाही. एखाद्या अपवित्र जागी उत्पन्न झालेली फूलसुद्धा दैवतांना वाहू नयेत असे म्हणतात. फुलं हे नेहमी उजव्या हातानेच तोडलं गेलं पाहिजे आणि देवतांना जेव्हा आपण फूल वाहत असतो तेव्हा देखील आपण उजव्या हातानेच फूल हे वाहावं. डाव्या हाताने आणलेली किंवा तोडलेली फुलं दैवतांना आवडत नाही. फुलं कधीही रुईच्या पानांनी किंवा एरंडाच्या पानामध्ये गुंडाळून आणू नये, ती वर्ज्य मानलेली आहे. विशिष्ट देवी देवतांना विशिष्ट प्रकारची फुलं ही वर्ज्य असतात, ती त्यांना चुकूनही वाहू नये. जसं की भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचं पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. आपण जेव्हा तुळशीचे पान भगवान विष्णूंना अर्पण करतो तेव्हा ती पूजा पूर्ण होते. तुळशीच्या पानाशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. मात्र रुई, धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, शिरीष, कण्हेर, पुडा, बेलाचे पान हे मात्र भगवान श्रीहरी विष्णूंना चुकूनही वाहू नयेत. तसंच भगवान शिवशंकर यांच्या बाबतीत रुई, कण्हेर, बेलाची पान, आघाडा, शमी, बकुळा, कमळ, सुगंधित पांढरी फुलं नक्की व्हावेत. ती भगवान शिवशंकरांना अतिप्रिय आहे. मात्र शिवशंभूंना काही फुले चालत नाही, जसे की पळसाचे फूल, कुंदन, मालती बांध, तसेच तुळस देखील भगवान शिवशंकरांना कधीही आपण अर्पण करत नाही. भगवान शिवशंकरांनी तुळशी मातेला शाप दिलेला आहे, त्यामुळे तुळशीची पानं भगवान शिवशंकरांच्या पूजेमध्ये वाहिली जात नाही.
तसेच जर तुम्ही एखाद्या देवीची पूजा करत आहे तर त्या देवीला सोनचाफा, कमळ किंवा लाल फूल हे जरूर अर्पण करावं, त्यामुळे देवी प्रसन्न होते. गणपती बाप्पांना मंदार, दुर्वा, शमीपत्र, जास्वंद, सिंदूर, रक्तचंदन या गोष्टी अत्यंत प्रिय आहे, या त्यांना अर्पण कराव्यात. तुम्ही श्री गणेशांना तुळशीचे पान वाहू शकता, मात्र फक्त गणेश चतुर्थीला. अन्य कोणत्याही दिवशी गणपती बाप्पांना तुळशीपत्र हे अर्पण करू नये, ते वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. जर तुम्ही बेलाचं पान वाहत असाल तर ते बेलाचं पान पालथं घालावं. दुर्वाच्या सुद्धा शेंड्या आपल्याकडे ठेवून देवाला अर्पण कराव्यात. तर इथून पुढे दैवतांना फुलं वाहताना या काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तसेच जेव्हा आपण एखाद्याच्या घरून त्यांना न विचारता फूल तोडून आणतो किंवा आपण असेही एखाद्याच्या बागेतून जर फूल तोडून आणलं तर ते फूल देखील वर्ज्य मानलं जातं, ते फूल भगवान स्वीकारत नाही. जेव्हा आपण पैसे देऊन मग ते फूल घेऊ तर ती गोष्ट वेगळी असते, पण आपण एखाद्याच्या बागेतून असेच फूल कधीही आणू नये, ते भगवान कधीही स्वीकारत नाही. आपण जे फूल अर्पण करत असतो त्याचं फळ हे आपल्याला न मिळता आपण ज्याच्या बागेमधून ते फूल आणलेलं आहे त्या व्यक्तीला ते पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे फुले तोडताना तुम्ही या काही गोष्टींची काळजी ही आवर्जून घेतलीच पाहिजे. तसेच भरपूर वेळा आपण मंदिरामध्ये जातो तेव्हा तिथे देखील आपण एखादा दिवा असला तर तो दिवा घेतो आणि तिथे प्रज्वलित करतो, तर असे देखील करणे अत्यंत चुकीचे आहे. मग ज्या महिलेने तो दिवा आणलेला आहे, मग कणकेचा दिवा असो किंवा मातीची पंती असो, ज्या महिलेने घरून ती पंती आणलेली आहे, दिवा अगोदर प्रज्वलित केलेला आहे, त्या व्यक्तीला त्याचे पुण्यफळ हे मिळत असते. त्यामुळे कधी पण जर तुम्हाला दिवा हा मंदिरामध्ये न्यायचा असेल तर तुम्ही घरून दिवा घेऊन जायचा आहे. तसेच फुले देखील आपण विकत घ्यायची आहे किंवा आपल्या घरच्या बागेतील फुले देखील तुम्ही तोडून देवाला अर्पण करू शकता, यामुळे देखील आपल्याला पुण्यफळ हे नक्कीच मिळेल.
तसेच कोणत्या देवताला कोणते फूल अर्पण केल्यामुळे आपल्याला अत्याधिक लाभ मिळेल हे देखील आपण बघूया. चमेलीच्या फुलांचा सुगंध जेवढा सुंदर असतो तेवढेच ते फूल हनुमानाला अत्यंत प्रिय आहे. हनुमानाची पूजा करण्यापूर्वी चमेलीच्या फुलांची आरास त्याला नक्की दाखवावी, यामुळे हनुमानांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होत असतो. तसेच धोत्रा हे शिवशंकरांचे प्रिय फूल आहे, पण धोत्रा व्यतिरिक्त कंदाचे फूलसुद्धा शिवशंकरांना अत्यंत प्रिय आहे, ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. जर कृष्णजी तुम्हाला प्रिय असतील तर त्यांच्या पूजेत त्यांची आवडती तुळशी अवश्य अर्पण करावी. सर्व प्रकारच्या प्रसादातही याचा समावेश तुम्ही आवर्जून केला पाहिजे, यामुळे भगवान श्रीकृष्ण अत्याधिक प्रसन्न होतात.
सर्व देवतांमध्ये सर्वात प्रथम श्री गणेशांची पूजा केली जाते. गणपतीचे आवडते फूल हे जास्वंद आहे. पिवळी आणि लाल झेंडूची फुले देखील तुम्ही गणेशाला अर्पण करू शकता. काली मातेच्या पूजेसाठी लाल जास्वंदीचे फूल अर्पण करावे. हे फूल काली माताला अर्पण केले जाते. हे फूल शुभ मानले जाते. हे दुर्गा देवीलाही अर्पण केले जाते. तसेच लक्ष्मींची पूजा करताना कमळाचे फूल अर्पण केले पाहिजे. या फुलावर वैभव लक्ष्मी विराजमान असते, त्यामुळे तिच्या पूजेसाठी हे आवश्यक मानले जाते. तसेच पारिजात फूल हे भगवान विष्णूंचे आवडते फूल आहे. विष्णूंनी स्वर्गात आणलेल्या की समुद्राच्या मंथनाच्या वेळी हे झाड बाहेर आले, त्यामुळे ते त्यांचे आवडते फूल मानले जाते. भगवान विष्णूंना तुळस देखील अत्यंत प्रिय आहे. तुम्ही तुळशीचे पान देखील विष्णूंना अर्पण करावे व पारिजातचे फूल देखील विष्णूंना अर्पण करावे. आपल्याकडे पूजेसाठी तुळशीपत्र नसतं किंवा बेलाचं पान नसतं, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे तोडत नाही आणि बेलाचं पान सोमवारी तोडत नाही आणि आपण त्या देवतांची पूजा देखील त्याच दिवशी करत असतो. मग अशा वेळेस ही पाने भेटली नाही तर काय करावे? तुम्ही बेलाचं पान तिथे अगोदर वाहिलेलं शिवशंकरांना वाहिलेलं पान देखील अर्पण करू शकता, कारण बेलाचं पान हे कधीही शिळं होत नाही. मग पहिल्यांदा बेलाचं पान घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवायचं आहे आणि परत तुम्ही ते भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. यामुळे देखील आपल्याला लाभ होतो. तसेच तुळस देखील कधीही शिळी होत नाही. तुळशीपत्र अगदी खाली पडलेलं तुळशीपत्र देखील तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.